नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पीक विम्याबद्दल सर्वात मोठी महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. मित्रांनो, पीक विमा या जिल्ह्यामध्ये वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला प्रूफसहित विमा वाटप सुरू झाला आहे हे दाखवणार आहे. त्याआधी मित्रांनो, आपण या चॅनलवरती व या व्हिडिओवरती पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला व या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चला कोणत्या जिल्ह्यामध्ये पिक विमा वाटप सुरू झाला आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघूया. लाईव्ह प्रूफसही मॅसेज मी मित्रांनो तुम्हाला खरोखर शेतकरी आता पीक विम्याची आतुरतेने वाट पाहत आहे.
कारण
मित्रांनो, 1 रुपयाचा विमा आपल्याला काढायला मिळाला पण त्याची भरपाई मिळाली. तर मित्रांनो, येथे मी तुम्हाला मॅसेज दाखवत आहे. येथे मॅसेजमध्ये आपण बघूया, इथे बघूया या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना येथे मॅसेज आला आणि विमा येथे मिळाला. तर मित्रांनो, विमा मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही येथे प्रूफसहित येथे बघू शकता. तर इथे हा मॅसेज येथे आलेला आहे. मित्रांनो, येथे यावर क्लिक केल्यानंतर हा बँकेचा मॅसेज आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता की मित्रांनो, येथे VKGB हे बँकेचे नाव आहे आणि त्यानंतर पुढे तुम्ही बघू शकता 19,884.34 रुपये has been credited in your account ECS Pradhan Mantri Fasal on 17/5/2024 या दिवशी मित्रांनो हा विमा शेतकऱ्याच्या खात्यात येथे मिळाला. तर मित्रांनो, 17 तारीखला हा विमा शेतकऱ्याच्या खात्यात मिळाला आहे. बऱ्याचशा व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो प्रूफसहित दाखवत नाही, नुसतं सांगत असतात की या दिवशी विमा मिळणार, त्या दिवशी विमा मिळणार, या जिल्ह्यात विमा मिळणार, त्या जिल्ह्यात विमा मिळणार. मित्रांनो, सगळी फेक माहिती शेतकऱ्यांना दाखवतात. शेतकरी त्रस्त झाला पण शेतकऱ्यांना अजून पण विमा मिळत नाही. तर मित्रांनो, या जिल्ह्यामध्ये हा जिल्हा बुलढाणा, या बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर तालुक्यातील येथील शेतकऱ्यांना हा विमा येथे मिळाला आहे. <clears throat> हा विमा मित्रांनो 1.54 आरचा हा येथे विमा शेतकऱ्याला मिळाला आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुम्ही बघू शकता ये कपाशी पिकाचा हा विमा येथे मिळाला आहे. 19,884 रुपये शेतकऱ्याच्या खात्यात येथे जमा झालेला आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर आपल्यासुद्धा खात्यात येथे 1 रुपयाचा आपण विमा काढलेला असेल तर तो लवकरात लवकर नक्की जमा होईल. कारण मित्रांनो, येथे मला पण आवश्यकता नव्हती की आता विमा भेटेल, पण आमच्या येथील शेतकऱ्यांना हा येथे विमा भेटलेला आहे आणि मी तुम्हाला येथे मॅसेज दाखवला आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.